नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या वक्तव्यानंतर डोंबिवलीत मनसे आक्रमक झाले. डोंबिवलीत पूर्वेतील इंदिरा चौकात मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संजय गायकवाड यांच्या विरोधात आंदोलन केले. यावेळी संजय गायकवाड यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आले. सत्ताधाऱ्यांनी संजय गायकवाड यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी केली.
परवाच या विधानसभेतील एक गाढव संजय गायकवाड जो बर बरडला आमच्या महापुरुषांबद्दल, खऱ्या अर्थाने जर या सत्ताधाऱ्यांना जर अस्मिता महाराष्ट्राची आणि आमच्या महापुरुषाची जर असेल तर यांनी त्यांच्याकडला राजीनामा घेतला पाहिजे. महाराष्ट्राची जर त्यांच्या खरोखर मनात जर काय तशी उरली सुरली जरी असेल ना, तर खऱ्या अर्थाने संजय गायकवाडांचा यांनी राजीनामा घेणं हे खूप गरजेचं आहे. नाहीतर हे लोक खरोखर महाराष्ट्र आणि मराठी माणसाला आणि या महाराष्ट्राची अस्मिता डु बुडवण्याच्या दृष्टिकोनातून, कारण खरे आमच्या हृदयातले हे महाराष्ट्र घडवणारे हे सर्व आमचे महापुरुष यांच्याबद्दल हे अपमान करतात, याचा अर्थ हे महाराष्ट्र बुडवायला निघालेले आहेत.